Avchitwadi.
अरे जमतं का नाही बाबा?
2 मिनिटं तेजस भाऊ.
काय तुझं एक कळत नाही.
काय चाललंय तेजस भाऊ? लय निवांत बसला भो.
काय नाही बा, बघतोय गेम.
गेम नाही भेट
त्या वेटर घातले 500.
कर हे इमानाने 500.
मग
अरे इमान खेळून कुठं 500 जात असते तुम्ही काही गप्पा नका आणू.
अरे येड्या गेम येतो या वेटर नीट बघ.
कोणता येतं कस काय घालताय ते 500?
त्याला कुठं सांगितलं तेजस भाऊ, 2 मिनिटं फक्त.
काय 2 मिनिटं?
मग त्याला कळत नाही का तुला वाटतं? अरे तुला जत्रा आहे.
तेजस खरंच पैसे जाते त्यांचे.
आणि मग सोपं आहे काय ते?
लॉस झालं काय आतापर्यंत?
500 गेले त्याचे.
500 आता किती लावले?
आता काय माहिती किती लावले त्यांनी?
500चे परत.
500 आहेत का?
खेळा भो आपल्याला. अरे असे पैसे घालूस तो ठीक आहे, तुला काय डोक्याचा भाग बी आहे का नाही रे? तर पोटा पाण्याला खायचं त्या 400 रुपयाचं. तब्येत झाली असती, लग्न होईन टापक्यात त्याचं. ते नाही सुसायचं. इकडं गेम मारी गेम खेळत बसतोय.
पण तू नको शिकव बरं वहिनी.
ए बसा भाऊ तुम्ही दोघच.
अरे थांब ए. येडं शिकव.
हे गेला राव तेजस भाऊ.
काय रे झाले कुठे हिंडतो मोकळा बाटले घेऊन?
काहीच नाही.
अरे टोचला ना ते, असं तुला टोचलं मग लयच खोड्या करतो गावातले. काय केलं हे?
काय म्हणजे ते जाऊ द्या मरू द्या,
काय मरू द्या, काय टोचितो लोकाला मग हे?
ते बाटलीच जाऊ द्या मरू द्या.
मग काय बाकी दुसरं काय?
ते ठीक आहे ना, पैसे देऊस तर मला पैसे देत जा ना, कशाला त्याला पैसे द्या मोकार?
कुठे गेला पैसे दिलेत?
कुठं म्हणजे तू कचाकच तिकडे याच्यावर लुडोवर आणि त्याच्यावर 500 500 400 400 उडीतोय.
अरे त्याचा मोबाईल काढून घेतलाय मी.
तिकडे उडूस तर हे सोन्यासारखा माणूस आहे राव, पैसे उडीत नाही मस्त पैकी. ते 400 500ची 200ची 90 लावतो, 200 100ची अंडा कढी, परत 100चे रोट्या सांगतो, मजेत खाऊन पिऊन इकडे येतोय.
हा म्हणजे लय मोठं काम करतो. अरे पण ठीक आहे, मोबाईल काढाय तुला कुठं खेळताना दिसला तू?
पुढं म्हणजे आपल्या ती पारावर बसलाय पलीकून, मस्त लुडो खेळतो, 400 रुपये घालतोय तो.
अरे पण त्याचा मोबाईल घरी काढून ठेवलाय मी. कोण आहे?
कोणी म्हणजे त्याच्यासोबत तेजस आहे. असल्यांना बरोबर धार्जिने तुम्ही, असल्यांना पैसे देता, जे काम करतो इमानदारी त्यांना नाही देणार पैसे.
धर तो हे मुळ्यात यंत्र धर आणि जाय जा, मी बघतो. पळ पळ येड्या पाठवान.
हा असं सांगितलं की मुळात यंत्र दिलं मला. आणि
अरे तेजस भाऊ हे पस्ता झाला.
नसन जमत तर कशाला डोकं लावतो मी म्हणतो गेल्या.
ते आलं सांग
झालं का? झालं गेम गेम खेळून झालं? काय तेजस तुला पटत आहे? अरे त्याचा मोबाईल काढून घेतला मी गेम पायी, आणि तुला पैसे देऊन खेळतो ना ह्यो?
अहो
होय कोण म्हणलं मला?
तुम्हाला दोन म्हणलं.
कशाला कोण म्हणायला पाहिजे? तो चाली माहिती आहे ना मला सगळ्या. नालाय का? तिकडे रानात जायचं पाणी सोडलंय, तिकडे नाही जायचं तू. आणि तेजस तुला कळायला पाहिजे राव, मी तू चांगला शिकलेला पोरगा आहे, MPSC करणारा.
अहो deputy मला काय माहिती, तो म्हणला मला मला पाहिजे मला पाहिजे, म्हणलं खेळ एकदा जाते काय भनभन भनभन कोण ऐकून घेईन ते 24 तास.
अरे त्याला असं दुसरं काय दिलं सांगायचं, अभ्यास कर, शिक, का तू त्याला हे करायला लागला? तू का तिकडे MPSC करतो का हे गेमच खेळत बसतो?
हा नाही नाही मी नाही खेळ deputy, याला त्याचं काही येड्याचं काही काढतो मध्येच आपलं पैसे घाल.
मग तुला कळायला पाहिजे काय राव, ते तर येडच आहे.
त्याच्यामुळे मी मोबाईल काढून घेतला त्याचा. त्याच्याकडे मोबाईल का नाही माहिती का? हे असं गेम खेळत बसतो म्हणून.
का
आता दुसऱ्या तिथे गेम खेळायला लागला. तुला सांगितलं त्या गेम मुळे लय पोरांचे वाटोळे झालेत म्हणून.
नको खेळू बाबा, तिथे कसा उद्योग करतो वाढवतो.
हा
पण एक मिनिट deputy,
मोबाईल ते लागला व्यसन त्याला.
नाही नाही नाही, पण तुम्हाला कसं कळलं आम्ही इथं बसलोय? ज्याला म्हणला काय?
कसं आलं काय ज्याला काय संबंध आहे मला म्हणायचं? मला माहिती नाही ते ठेपे कुठे येतं काय, ते बरोबर ठेपेवर घेऊन बसला. आणि जरा दे जे गावात 4 दिवस आलाय, जरा पोराला चांगलं सांग.
अहो नाही नाही deputy, आता हे नाही आपल्याकडे मन आदरात घेतला आता.
तो कोणी या अपेक्षा नव्हती. जा पटकन ते पाण्याला.
जातो का?
अरे मला बोलणे वाटले, स्वतः घातले मूर्खासारखे. कशाला खेळतो ते गेम बिम 10 वेळा?
मला काय माहिती आता deputy येतील म्हणून.
मला तर वाटतंय ह्या जालने उद्योग केला असणार आहे. बरं जाऊ, चल बघू काय उद्योगच झाला सगळा आता.
बहुतेक
चांगली बातमी टेक्नॉलॉजी.
काय विनाकारण हा ना.
सकाळ सकाळ मूड आपल्याला deputy.
ए झाले, थांब थांब.
काय थांबलोय? I टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
अरे ए लागेल ना त्याला ते.
काय लागल ना?
ते जाऊन दे.
लागू दे ना झुरळवाणी थोडे. कशाला येतो तरी, जा ना घरी, दार पाड ना.
ऐक ना, बडबड कमी कर.
काय
तुला लय सुचायला लागले काड्या करायचं.
हे कुणाच्या काड्या केल्यात? ज्याला आजपर्यंत काड्या बिड्या करीत नाही.
मग डेपुटीला काय स्वप्न पडलं का रात्री झोपेत, आम्ही बरोबर तिथं बसलोय, आम्ही गेमच खेळतोय?
हा,
कसं काय कळलं?
अरे पण काय गरज आहे का त्याची? आई याचं वय आहे का आत्ता खेळायचं इमान इमान?
पण मी माझं पाहिन ना.
अरे मी म्हणतो तू चुकतोय, आपण त्याला समजून सांगू, पण तुला डेपुटीकडे काड्या करायची गरज काय होती? मोक्कार बोलले खाल्ले ना त्यांनी, आणि मी पण
होय मग खेळत बसला आता. मी दिला आपलं सांगून सोय. त्यांचं deputy मानला बिगाला पाहिलं घरी जाल्या तो. मी म्हणलो मग तुझ्या वाचलाय खेळत.
अशा वेळेस तुला तर एकदम तू म्हणजे एकदम खरंच बोलणार ना, आहे की नाही?
मग जाल्या खोटं बोलत नाही, जाल्या कधी कुणाला खोटं सांगत नाही.
हा, हे तू चुकीचं केलं लक्षात ठेव फक्त झालंय.
deputy म्हणली मुळ्याचं यंत्र आहे, तुला लागतं का?
होय ना?
या तुम्ही आता.
चल रे बघू याच्याकडे थांब.
सोय रे, तुम्ही काळजीच करू नका. म्हैस लय बाहेर दिलेली तुम्हाला. अहो 2 टाइम मी 11 लिटर पिळली तर काय? अहो तिचं वासरू आहे ना, वासरूला ती 2-4 दिवस वासरू लावून नाही द्यायची ती.
बदला घ्यायचा
तिला तुम्ही थोडं थोडं हळू वासरू आहे ना, हळूहळू हे करायला शिका ना. तिला आहे ना बरोबर तुम्हाला सांगतो, वासरू आहे ना पेलं ना बरोबर हे होईल ते 2-3 दिवस. तुम्ही काळजीच करू नका, म्हैस तुम्हाला लय बाहेर दिलेली मी. हा उलट माझ्या गावात आहे ना सदाभाऊ, ते माहिती आहे का सदाभाऊ म्हैस मागत होता मला, मी दिली नाही. हा तुम्ही काळजीच करू नका अजिबात. तुम्हाला आहे ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता ना आयला खरं डेपुटीने म्हैस दिली गाड्या मला. बाकीचे चित्रप होते, तुम्हाला किती सांगितलं, किती चित्रप होते बघितलं ना, तुम्हाला हीच म्हैस का घ्या म्हणलो मी. हा हो.
नाही नाही सोय रे, तुम्ही लोकांवर विश्वास नका ठेवू. जरी मान बिन हालीत असली ना तर म्हैस लय भारी ती. हा तुम्ही अजिबात काळजी करू नका. आले कोण सांगत आहे पाहुण्याला म्हैस चांगली नाही म्हणून? काय रे का मासादा?
काय नाही काय नाही deputy.
काय नाही काय.
बाई बाई रुपये deputy ला कोणी हाणलं काय ग?
हा, त्यांना कोण हाणणार आहे?
अगं त्यांचा मागून शर्ट पाहणं किती फाटलेला आहे.
अहो, पडले बिडले काय कुठं?
काय कळा ना बाई काय.
हा ना.
ए डिग्या इकडे.
काय वहिनी?
त्या deputy ला कोणी हाणलं का deputy पडले रे?
नाही हो, तस काय राव, पडणार पण नाही आणि तुम्ही हाणलं शक्यच नाही राव वहिनीस, उपसरपंच गावचे.
अरे डिग्या त्यांच्या मागून कपडे पाहिजे शर्ट आणि ते किती फाटलेले आहे म्हणून विचारलं.
काय बोलता?
मा आता ते इथून गेले.
तरी पाहिजे. थांब.
डिग्या हे पोरग ऐकून घेत नाही. चला इकडं.
आपल्या हा ना, माझं पण डोकं चालना ते बघून.
नाही नाही, मी म्हणतो deputy ला हाणायची कोणाची हिंमत झाली? ह्या गावात deputy च्या समोर नाचणारा तो नाही. मला सांगा बरं, कुणी हाणलं तुम्हाला? मला फक्त नावच सांगा, नाही त्याच्या बत्तीशी पाडले ना तिथून पुढे नाव डिग्या लावितो आता.
अरे कोण हाणेन मला? तुला कोण म्हणलं हाणलं मला म्हणून?
आ तो हाणलं म्हणजे हे काय पराक्रम लावले मग?
काय कोणचे पराक्रम?
आ या बा पाय शर्ट आता फाडलाय या बा.
काय हा बाय बाय बाय, कस काय शर्ट फाटला?
मग मी तेच म्हणतोय तुम्हाला, कोणाची हिंमत झाली तर तुम्ही हाणलंय तुम्हाला.
अरे म्हणूनच पोर हसतो ते काय ना राव. मी तरी म्हणलं दोन चार ठिकाणी मला पोरं हसले, तो रामा काका हसला, मला म्हणतोय कुठं कोण शर्ट फाटलंय? कोणी कोण म्हणलं तुला भांडण आले?
अहो सुधारलं वहिनी ज्याला बाय तू म्हणे तुमच्या deputy ला हाणलं काय तुम्ही, मी लगेच धावत पळत आलो.
त्यांनी पाहिलं का?
हा.
आले कोणी फाडला का शर्ट? कोण चाष्टा केली आता माई?
दुसरं तोंड तरी
मी तिथं बसलो होतो, तिथं कोणी फाडला काय मग?
चेष्टा तर ना, दुसरं तोंड तरी मला सांगा.
मग कोण गेली?
ज्याला शिवाय तुमची चेष्टा तुम्ही करताय का? तो तुमचा मानलेला म्याव ना.
आयल्या जाल्याची इथपर्यंत हिंमत गेली का?
मग
गावात चव घालायला लागला माहिती आता. तू चल बरं माझ्या बरोबर, चल इकडे. जाल्या, ए जाल्या, जाल्या, ए जाल्या,
आहे का नाही घरी? अय जालो भो.
जालू कुठे?
हाय ते की. ओ इकडे.
जाल्या इकडे रे, इकडे ये ना, इथे पुढे.
काय हो?
अरे
हा ना, हा ना.
नालाय का? अरे हे काय करून ठेवलंय?
कुणी?
ही चेष्टा अशी अशी असते काय? अशी चेष्टा असते काय? शर्ट कम फाडलं, अख्खं गाव मला हसत आहे. माझ्या गावात फक्त चेष्टा करणार तूच आहे माझी, दुसरं कोण चेष्टा करू शकत नाही. नालाय का तुला भावासारखा समजतो, खांद्यावर बसलो तू वल करायला लागले कान आमचे.
मी नाही
मग कोणी केलं हे? जरा चेष्टा जरा नीट करीत जा. आकलीचा पत्त्या नाही काय नाही. अशी चेष्टा केली की नाही तुझी? अख्खं गाव हसत आहे मला निघताना. बावट मानाचे.
अहो तुम्हाला काय कळतं का नाही? असली मश्करी असती का? अहो जरा तरी कळलं पाहिजे माणूस कोण आहे, कुणाची मश्करी करावी. पण करावी ते करावी, असली शर्ट फाडलाय तुम्ही. तुमच्याकडनं मला ही अपेक्षा नव्हती बाबा. किती बिघडल्यावानी करायला लागलाय हो तुम्ही. अवघड आहे या माणसाचं.
तेजस भाऊ आपला डाव इतका सच्च झाला ना, विचारू पण नव्हतं. जाल्याचं तोंड पाण्यात आधी झालं, पाण्यात आधी.
काय सांगतो म्हणजे चोपला काय?
हा deputy ला तळलंच नाही आपण, ते त्यांचा शर्ट फाडला आणि मी ना जालच नाव सांगून दिलं. इथं हाणलं deputy नं त्याला लय, म्हणजे आपले ना ते म्हणते ना डाव पाण्यात टाकला आणि सच्च झाला, तसं झालं.
भाई तुला काय सांगितलं होतं, जाल्याची आपण वाट लावणारच आणि deputy ने चांगला मारला असणार आता.
हा मासा जाळाला लादला आणि तापला पण deputy ना.
नमस्कार deputy.
नमस्ते.
पडले का पाया?
पाया पडत नाही तर काय करेन, तू माझ्या संग बोलूच नको, अजिबात वाद नको घालू तू.
हा
नालायका चाष्टा करतो लोक गावाला एकटा माई
अजून आणा मला, हा ना, लोक जाते तुमच्या खोड्या करून माझ्या आळ घेत जा.
वाड्या करून कमून का बसला मग, कमून का बसला रे?
कम गप बसला म्हणजे आता बघा ना तुमचं शर्ट कुणी फाडे, बघा पाठी मागून बळच
आता कसं काय फाडते एवढं येडा आहे काय मी या शर्ट फाडायला मा?
बघा ना, बळच माझ्यावर आळ घेत जा गरीबावर.
अरे हे काय भुतटकी व्हायला लागली इथे? आत्ताच आत्ता चालू आहे मी, शर्ट कोणी फाडला आत्ताच्या आत्ता?
कुणी फाडलं म्हणजे तुम्हाला दिसले का नाही दोन वाघ इथून गेलेले, टाक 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 वाघ चालली होती, एक वाघीन आणि एक वाघ इथून गेलाय.
वाघ गेलं ना वाघ?
मग यो आपला तेजस डिग्या,
अरे तेजन ठीक गेले आता, तिने फाडलं काय?
मग ते पाडे तिथून तुम्ही मायावर आळ घेतात.
अरे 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 कम फाडले तिने, अशी कम करू माय माग कम लागली ते.
मला काय माहित कमून लागलेत.
हा हो हा
मी आहे ना माझ्या साख्या डोळ्याने बघितलं deputy, तुम्हाला जर खरं खोटं करायचं असलं घ्या त्यांना बोलून इकडं. असा कुणावर बी आळ नका घेत जाऊ बळच.
हॅलो तेजस, कुठं आहेत रे? श्यामाच्या दुकानापाशी. एक काम करा, मंदिरापाशी ये ना, एक काम आहे तुमच्यापाशी. हा ठीक आहे बी आण. येऊ राहिले तर आता बोल नको काय, थांब फटकतो चांगला. ठीक आहे, तू आता काही बोलूच नको, थांब आले.
मी कायला बोलू?
हो deputy, का अर्जंट म्हणून घेतलं एवढं?
बऱ्या बोला नाही का बोला, मा शर्ट कोणी फाडला?
हो आम्ही नाही पाडला.
यांनी पाडला होता ना
हा
ए बळच नको आळ घेऊ. टाका एक टाका.
नीट का बोलू आहे, कोणी फाडला शर्ट?
त्याच्या भाऊनी.
बघ बघितलं का?
काय रे बाबा तेजस, काय तू एवढं दुश्मन येतो, मा शर्ट फाडला? हा दोन दोन शर्ट फाडायला लागले तुम्ही. ह्यो बी शर्ट फाडला मा.
हो, आम्ही नाही फाडला, आम्ही तो हाफ शर्ट फाडला होता.
हा हा हाफ टी शर्ट फाडलेलं आहे ना आम्ही.
हे मला नाही माहिती कुठे फाडलाय.
हाफ टी शर्ट फाडला होता?
हा.
म्हणजे हा, म्हणजे तो
अरे शर्ट होता तो माझा.
अहो हो deputy, ते याच्यामुळे झालं सगळं, हे याच्या आल्यामुळे झालं सगळं.
कोणामुळं? गब्बस म्या
मग ह्यो शर्ट कोणी फाडला मा?
हे आम्हाला नाही माहिती.
पट्ट्यानी पाडलाय.
ह्यो शर्ट.
हा
आणि तो काय म्हणला की येणी फाडलाय म्हणून.
हा,
म्हणलो ना मग मला चोर धरून द्यायचे होते ना हे भामटे सकाळी फाडलेले. मी रट्टी खाल्लेले deputy. आता हे शर्ट मी फाडलाय ना, मला अजिबात आणायचं नाही. मी रट्टा खाल्लेला त्या शर्टला यांना आणा.
अरे पण deputy याला काही लाज वाटली पाहिजे, घुसा शर्ट फाडला तुमचा आता
अरे त्याला लाज वाटली पाहिजे, तुम्हाला दोघाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही दोघांनी कमी शर्ट फाडा, माझ्या शर्टाच्या मागं कमून लागले तुम्ही.
याच्यामुळं. अहो यांनी याची जिरवायची होती आम्हाला, म्हणून फाडला तुमचा शर्ट.
कुणाला? मला बी यांची जिरवायची होती.
अरे तुमच्या दोघांच्या जिरवा जिरवी पदी माझा शर्ट कायला फाडता? याची जिरवा याचा शर्ट फाडायचा ना. हा माझा कम फाडला?
deputy ते चुकून झालं, याला काम नव्हते ना काही.
कुणाला?
का बस
पण कशी का जिरवायची होती? काय कमाई त्याची काय जिरवायची होती?
तुम्ही कवळे खावायले होते सकाळी म्हणून यांना जिरवायची.
मग तू कशाला काढा लावतो, काढा जाऊन जाऊन
कोणी मी नाही लावल्या डेपुटी बघितला कसा
आता लक्षात आलं माझ्या, म्हणजे सकाळी तुम्हाला खवळलं जाल्याने मला सांगितलं म्हणून तुम्ही जालेवर नाव या करता माझा शर्ट फाडा का?
का बस. अहो तसं नाही deputy.
अरे अकलेच्या कांद्यात सकाळी ते फाडलं तर मला येऊन सांगितलं असतं नीट, तर मी काय परत शर्ट काय मारला तो फाडला तो मा.
कोणी परत पाडा म्हणजे मला रपाटा पाडला चांगला, मग तुम्ही तसा विश्वास ठेवला असता का?
म्हणजे तुम्ही एका मेकाच्या जिरवीमध्ये माझे दोन्ही ते दोन्ही शर्ट फाडले, मला तसं काही लागलं असतं, काही झालं असतं मग. अरे असंच जर मी समजा आता इथून मी पंचायत समितीत जाणार होतो, काय असं झाला असतं ह्यो.
जाऊ द्या मरू द्या deputy, काय आणसू यांना दोघांना हाना यांना.
ओ, हॅलो.
आयो आयो
अयो deputy, अयो अयो
आयो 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 ये बाबा आयो.
अगं बाबा, अयो.